पूरग्रस्त यादीमध्ये नाव असताना देखील काही जणांना लाभ मिळाला आणि काही जणांना लाभ मिळाला नसल्याने सिडको येथील नागरिकांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज बुधवारी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान सिडको येथील पूरग्रस्त लाभार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे एक निवेदन सादर केले आहे. सदरच्या निवेदनात असे म्हटले आहे की, पूरग्रस्त यादीमध्ये नाव असताना देखील काही जणांना लाभ मिळाला आहे, परंतु काही जणांना लाभ मिळाला नसल्यामुळे आम्ही सर्वजण आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो असल्याची माहिती RPI Ramdas Athawale गटाचे ज्येष्ठ नेते अशोकराज कांबळे यांनी राधिका आटकोरे यांनी आज रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत आहे. काय मागणी आहे? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन?
मी यासाठी आमच्या हडको विभागातील, सिडको भागातील अतिवृष्टीमुळं जे पाऊस पाणी गोरगरिबांच्या घरात घुसलं त्याच्याकडं सरकारचं कुठलं लक्ष नव्हतं. 18 लोकांची यादी तयार झाली, त्यामध्ये 10 लोकांना कुठलंच अनुदान मिळालं नाही. ज्याच्या घरी पाणी गेलं नाही अशा लोकांना पैसे मिळालेले आहेत. म्हणून माननीय उपजिल्हाधिकारी किरणसाहेब आंबेकर यांना आमच्या या सर्व महिला मंडळाच्या वतीनं व रामदास आठवले साहेबाच्या Republican Party of India Nanded जिल्हा शाखेच्या वतीनं ज्येष्ठ नेता म्हणून मी आज त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. साहेबांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की मी जिल्हा महानगरपालिकेच्या प्रशासनाला बोलवून तुमच्या घराला परत माणसं पाठवतो आणि आजच्या आज पत्र काढतो, असं त्यांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत.
हा, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलं आहे. काय नाव आपलं, कोणत्या मागण्याच्या अनुषंगाने आपण निवेदन दिलं?
सर, माझं नाव राधिका रणजित आटकोरे. अतिवृष्टीमुळे आमच्या घरात खूप पाणी साचलं होतं आणि त्या पाण्यामुळे आमच्या घरातलं सर्व साहित्याचं नुकसान झालं आणि त्यामुळं आम्ही इथे 18 लोकांची यादी करून इथे दिली होती, पण आमच्यापर्यंत आतापर्यंत पैसे पोहोचलेच नाही. 10 लोकांना पोहोचले, बाकीच्यांना पोहोचले नाही. त्याच्यामुळे आम्ही इथं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन घेऊन आलो आहोत.